नमस्कार, शासन चार यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, थकीत घरभाडे भत्ता मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक तेरा दोन सव्वीस रोजी श्री पवन जोशी, बिझनेस ॲनालिटिस्ट, शालार्थ सिस्टीम महा I T Mumbai यांच्या महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र वित्त विभाग शासन निर्णय दिनांक पंचवीस दोन पंचवीसनुसार माहे जुलै चोवीसपासून महागाई भत्ता पन्नास टक्के घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे सातवा वेतन आयोगानुसार वित्त विभाग शासन निर्णय दिनांक पाच दोन एकोणीसनुसार महागाई भत्त्याची रक्कम पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्यामुळे वाढीव दराने महागाई भत्ता देय ठरतो. तथापि घरभाडे भत्ता फरक टॅब शालार्थमध्ये उपलब्ध नसल्याने तरी शासन निर्णय तेरा चोवीस दिनांक पंचवीस दोन पंचवीसनुसार घरभाडे भत्ता टॅब उपलब्ध करून देण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे ज्यांचे घरभाडे भत्ता फरक बाकी आहे अशा कर्मचाऱ्यांना आता घरभाडे भत्ता फरकाची रक्कम अदा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी घरभाडे भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.